नेरळ बोपेले रस्त्याचे काम सुरू करण्यात आले आहे. तर पूर्वी लहान असणारा हा रस्ता आता येथील रस्त्याच्या बाजूला असणाऱ्या घरे, दुकाने यांना नोटिसा देऊन मोठा केला जात आहे. अशात पूर्वी जिल्हाधिकारी यांच्याकडून बिनशेती झालेल्या जागेत असलेली घरे आता अनधिकृत कशी झाली, असा सवाल आता स्थानिक ग्रामस्थांनी उपस्थित केला आहे. तर विकासाला आमचे समर्थन आहे, त्यामुळे रस्त्यासाठी स्वतःहून जागा देऊ, मात्र आमचं नुकसान करू नका, अशी भूमिका बोपेले येथील नागरिकांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे नेरळ बोपेले या रस्त्याच्या माध्यापासून अंतराचा मोठा पेच या ठिकाणी निर्माण झाला आहे.
की जे विकास काम होते त्या विकास कामाला समोरून सर्वच्या सर्व जेवढेचे जेवढे शेतकरी आहेत, त्या रस्त्याच्या लगतचे जे कोण व्यावसायिक आहेत ते सर्व कॉपरेट करतायत स्वतःहून. ते बांधकामं ज्यांचे आहेत, जसा जो रस्ता मंजूर आहे 5.5 मीटर अधिक 2 मीटर, टोटल 9 मीटर, त्या 9 मीटरमध्ये ते पूर्णच्या पूर्ण स्वतःहून काढून घेत आहेत. त्यामुळे जे आपला रस्ता आहे त्याचं काम पुढे अडणार नाही.
ही वडिलोपार्जित जागा आहे आमची आणि मी 97ला, 1997ला मी येणे केलेली आणि त्याच्यानंतर इथं हा 9 मीटरचा रस्ता सुटलेला आहे आणि आता शासनाचा जो रस्ता चालू आहे तो 5.5 मीटरचा चालू आहे. मग 9 मीटर समोर जागा असून पण माझी ही शिल्लक जागा तिकडे बाजूला अजून शिल्लक आहे, दोन्ही साईडनी माझीच जागा आहे. तरी मला नोटीस दोन 20 तारखेपासून, म्हणजे 3 दिवसात दोन नोटीस आल्या.
आणि खरोखरच ज्यांची अनधिकृत जागा आहे त्या लोकांना नोटिसा नाहीत आणि जे लोकांनी सातबारे जे जमीन विकत घेतलेली आहे त्या लोकांना नोटिसा दिल्या त्यांनी.
त्यांना त्या लोकांना
या ग्रामपंचायतचा रहिवासी आम्ही इथं स्वतः असून स्वतःसाठी घर बांधण्यासाठी, राहण्यासाठी बांधलेलं आहे आणि स्वतःच्या NA plot मध्ये बांधलेलं आहे.
आणि मला
कुठल्याही गैरव्यवहार आम्ही इथं केलेला नाहीये. पण आता शासनाचा, महाराष्ट्र शासनाने आमच्याकडे लक्ष देऊन जर हा घर जर तोडला तर आमच्यावर उपासमारीची वेळ येईल, कुठं राहायचं आम्हाला ते विचार पडते.
आणि गावात
त्याच्यावर लक्ष द्या. आणि तो रस्त्याचं काम चालू आहे त्याला आमचा विरोध नाहीये, पण आमच्या NA प्लॉटमध्ये स्वतःच्या जागेतून जर रस्त्याचं जर चालू होत असेल तर मग आम्ही पुढचं करायचं कसं?
20 वर्षापूर्वी आम्ही घरं बांधलं इथे. त्यावेळेला NA plot होते ते आणि त्याच्यात ते त्यानुसार ग्रामपंचायतीने आम्हाला परवानगी दिलेली आहे घर बांधायला. ना ते 25 वर्षापूर्वीचं जर घर तोडलं, त्या लोकांनी जाणार कुठे आता? त्यांची पर्यायी व्यवस्था काय?
Karjat Live साठी गणेश पवार, कर्जत.